नमस्कार. आंघोळ करायच्या अगोदरच बेस्ट ऑफ कोकण नार्वेकर YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत. आता आपण सकाळचे 6:30 झालेत.
ए, पाणी त्यांना परत.
आता आपण पहिलाच सकाळी सकाळी फणस काढणार आहोत.
अरे त्यांचंच खायला आले. जरा दुसरं दुरी बिरी.
बघा, आमचे दोन खेळाडू एवढं लवकर उठलेत.
ही काय दुरी केली करतच होती.
चला,
प्लास्टिक टाकला.
हे बघा, आता हे रात्री पडलेले आंबे आम्ही गोळा केलेत, कारण की
लगेच खातात
ह्यानीच पुसते आता, हात खराब झालाय ना मग.
हे जवळपास कंपोस्ट खतमध्ये टाकणार आता आम्ही. बघा किती आंबे नासाडी होते पावसामुळे. हे एका झाडाचे आहेत, अजून आम्हाला बागेत जायचंय.
अरे पिल्लांचं पाणी टाकले.
आता आम्ही फणस काढणार आहोत.
ती शिकवते त्यांना खायला.
तो तर आमचा घराच्या बाजूलाच आहे.
पोरांना
हा फणस काढ ना, फणस काढ. आता आम्ही हा फणस काढणार आहोत, पिकलेला आहे तो. चला आता आपण झाडावर चढूच.
बाबू येऊ नको पप्पाच्या इथे ना.
हा उचलून टाका हो.
आणि आताच कोंबड्या सोडलेल्या आहेत,
तिकडे जा.
ए
पिल्लं पण दिलेली आहेत कोंबडीने.
सगळी बाकीची.
हा एक पाठीमागे पाऊस आला पाऊस आला करतोय.
टाकून द्यायचे.
फणस काढतो तेव्हा सिलेंडर पासून सुरुवात करतो.
जायचं आता आंघोळीला.
आमचा सिलेंडर त्यासाठीच आहे खास.
जायचं ना आंघोळीला.
बघा, हा सिलेंडर घेतो आणि फणस पण आमचा खाली लागतो. तर या सिलेंडर वरती चढून आम्ही फणस काढणार. बाबू पकड, हे पकड जा जरा ह्याला.
ए काय चाललंय तुमचं?
हा
जा भरलेलं नाही ना.
रिकामा आहे, भरलेला कशाला तिथे ठेवेल कोण?
ए चप्पल घालून आतमध्ये, चप्पल बाहेर ठेव बापू, सगळे चप्पल ठेवते.
ए स्लीपर तिथे काढायची. अरे घसरला.
काय सांगणार आहे, ओला आहे ना.
कसं पकडणार आहे सिलेंडरला? चढा. असं नाही येणार हो. हे बघ माझे हात पण खराब केले. चढा तुम्ही.
आता बंद कर. झाड भिजलेले असल्या कारणाने आपण सिलेंडर वरतून पण घसरतोय. आता आपण दुसरा प्रयत्न करू. आता आम्ही ह्याने प्रयत्न करतोय, बघू आता. ह्याने पण प्रयत्न आपला असफल राहिलेला आहे. आता दुसरा प्रयत्न करू अजून काहीतरी. पाणी भरतोय बाबू.
तसंच पकडून राहा.
खड्डा खणायचं काम चालू आहे. त्याच्याबरोबर आई आमची कोंबड्यांची तयारी करते. खाणं भरायचं असतं त्याच्यात. आणि हा पाणी भरतोय.
ह्याच्यात ना.
हा वाटल्यास आतापासून चालू कर.
हम्म हम्म.
पडू दे. हा बाजूला होता. फणस एक पडलाय आणि आम्ही खाली उतरतोय.
हा. फुटतोय की नाही तर फुटायचा अंगावरती. हाय, कच्चे लगेच निघाले. हा का नाही निघत? सांग दादा काहीतरी करतोय.
अशाच तऱ्हेने आम्ही आताच प्रयत्नानंतर फणस काढलेला आहे. ये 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 फणस काढला.
या सगळ्यांना काही फणस काढला तो.
अशाच तऱ्हेने फणस काढलेला आहे अक्काच्या अक्का. बघा तुम्ही, बघा बघा
अरे ती कोंबडी घाबरत होती आवाजाने.
बघा बघा, फणस काढलेला आहे.
तिकडे जायचं होतं ना तुम्ही पण?
ओके,
गणपती.
बस आता घेऊन जातो आम्ही. आता आंघोळ झाल्यावरती याला खाणार लगेच आता, की हाच एकच पिकलेला होता. जाळावरतून आपल्याला 3 पिकलेले फणस भेटले. चला आता आंघोळ करायची आपल्याला आणि फणस खायचे आहेत. सुरुवात करायची आहे. चला आत्ताच आपण 3 प्रयत्न केले फणस काढायला, त्यावेळी आपला चौथा टन आपला यशस्वी ठरला. फणस काढून झालेला आहे, आता खायचेच आहेत. आता इथेच थांबतो फणस काढायचा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ येईपर्यंत श्री स्वामी समर्थ.